नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आता आपल्यापुढे घेऊन येतो आहेत जगातील एक्सपोर्ट क्वालिटी आंब्याच्या प्रजाती एकाच छताखाली. संपूर्ण प्रजातीचे मदर प्लांट्स एकाच छताखाली. नारळ, व्हिएतनाम सुपर अर्ली फणस, मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, आंबा असो, फणस असो, चिकू असो, संत्रा असो, मोसंबी असो, कवट असो, बारमाही आंबे असो, वॉटर ॲपल असो, ॲपलच्या व्हरायटी, लाल आवळा असो, व्हिएतनाम सुपर अर्ली फणस असो, अक्रोड असो, पिस्ता असो, बदाम असो, एकाच छताखाली. तेही म्हणजे क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर. जगातील संपूर्ण व्हरायटीज एकाच छताखाली. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात आपण बघू शकता. संपूर्ण दाखवण्याचा मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याला रोगमुक्त कलम मिळाले पाहिजेत, त्यांना तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन मिळालं पाहिजेत, त्यांना बाजारपेठ मिळाली पाहिजेत एकाच छताखाली. ते म्हणजे क्रांती बायोटेकच्या संगतीने, क्रांती बायोटेकच्या विश्वासाने आजच संपर्क साधा क्रांती बायोटेकशी. जगातील महागड्यात महागडा आंबा, जगातील 5 किलोच्या आंब्यापासनं तर 1.5 फुटाच्या आंब्यापर्यंत संपूर्ण व्हरायटी एकाच छताखाली. भेट द्यायची असेल तर संपर्क साधा 7350287111 वर. संपूर्ण जगाचं एकाच ठिकाणी दर्शन, प्रत्येक व्हरायटीनिशी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलेले, कमी खर्चाचं आणि विश्वासाचं प्रतीक ते म्हणजे क्रांती बायोटेक. मार्गदर्शनासोबतच लागवड, संपूर्ण एका छताखाली दाखवण्याचं काम ते करतो आहेत, ते आपण बघू शकता. क्रांती बायोटेक म्हणजेच विश्वासाचं प्रतीक. क्रांती बायोटेक म्हणजेच हक्काचं. क्रांती बायोटेक म्हणजेच स्वाभिमानाचं. क्रांती बायोटेक म्हणजेच विश्वास. आणि हा संपूर्ण विश्वास जिंकण्याचं काम क्रांती बायोटेक करतेत. क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर आपण बघू शकता, जगातील सर्व एकाच छताखाली हक्काने, विश्वासाने काय हवंय ते एकाच ठिकाणी. कुठल्या बॅग साईजमध्ये कलम पाहिजेत त्या हिशोबाने, कोणत्या हाईटमध्ये कलम पाहिजेत त्या हक्काने, एकाच छताखाली, एकाच छताखाली क्रांती बायोटेक देत आहेत विश्वास. क्रांती बायोटेक देत आहेत अधिकार. क्रांती बायोटेक देत आहेत सन्मान. चला, हक्काने, अधिकाराने आजच भेट देऊया. क्रांती बायोटेकची साथ अधिकाराने घेऊया. प्रत्येक गोष्ट दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच, तो म्हणजे शेतकऱ्यांचा सन्मान. जगातल्या महागड्या आंब्यापासनं सुरुवात, प्रत्येक गोष्टीचे मदर प्लांट्स. संपर्क साधा 7350287111 वर.